वाशीतील कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालयामध्ये डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे आंतर महाविद्यालयीन राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. कृत्रिम बुद्धिमत्ता शाप की वरदान या स्पर्धेचा हा विषय होता.
या स्पर्धेचं उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांनी केले. यावेळी स्पर्धेचे संयोजक प्राध्यापक अश्विनी नवले, संयोजन समिती सदस्य प्राध्यापक डॉक्टर पार्थराज क्षीरसागर, प्राध्यापक महादेव उंदरे, प्राध्यापक अशोक पाटील, प्राध्यापक लक्ष्मण धाबारे, प्राध्यापक महेश गुरमे, प्राध्यापक व्ही एस गुंजाळ उपस्थित होते. स्पर्धेचे परीक्षक म्हणून विनोद गादेकर, पोपट गोसावी आणि एस बी छबिले यांनी काम पाहिले. या स्पर्धेमध्ये कुमारी गायकवाड क्षितिजा किरण आणि कुमारी चव्हाण नम्रता भाऊराव B P Sulakhe commerce college Barshi यांनी प्रथम क्रमांक, तसेच कोकाटे वैष्णवी दत्ता आणि पठाण सानिया मुजममिल कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय बार्शी यांनी द्वितीय, तर वाघमारे साक्षी धनाजी आणि कुमारी सपकाळ तन्वी त्र्यंबक शंकरराव पाटील महाविद्यालयातून भूम यांनी तृतीय क्रमांक मिळवला. या स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, द्वितीय बक्षीस तीन हजार रुपये तर तृतीय बक्षीस दोन हजार रुपये वितरित करण्यात आले. स्पर्धेचा फिरता चषक B P Sulakhe commerce college Barshi यांनी मिळवला. या स्पर्धेसाठी वाशी, कळंब, बार्शी, भूम येथील स्पर्धकांनी भाग घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक एम डी उंदरे यांनी केले, तर प्राध्यापक विठ्ठल गुंजाळ यांनी आभार मानले. Shahaji Chede, M C N news, Vashi.